नगर परिषद या दोन हजार पंचवीसच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने राजगुरू शहरामध्ये जे आरक्षण जे पडलेलं आहे त्या आरक्षणाच्या विरोधामध्ये मी विजय शिवराम डोळस एक जनहितात याचिका मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करत आहे दोन हजार चौदामध्ये राजगुरुनगर नगर, नगर परिषद अस्तित्वात आल्या आल्यानंतर माघस्वर्गीयांचं एस सी कॅटेगरीचं जे रिझर्वेशन जे होतं ते प्रभाग क्रमांक दहामध्ये पूर्वी देखील पडलेलं होतं परंतु नियमाप्रमाणे रोटेशन पद्धतीने किंवा चक्रानुरूपे हे आरक्षण बदलणं फार गरजेचं होतं त्याचं कारण असं आहे की प्रत्येक वेळेला एकाच वॉर्डामध्ये जर काही एकच आरक्षण पडत राहिलं तर एकच माणूस निवडून येणार आणि म्हणजे दुसऱ्या उमेदवारला उभं राहण्याची किंवा निवडून येण्याची संधी उपलब्ध होणार नाही त्यामुळे आम्ही हायकोर्टाकडे मान्य उच्च न्यायालय न्यायालयामध्ये याचिका दाखल करून अशी मागणी करतो की जे मागास वर्गी यांचं जे आरक्षण आहे व ती एस सी कॅटेगरीचं जे प्रभाव क्रमांक दहाचं जे आरक्षण पडलेलं आहे ते चक्रानुरूपे म्हणजे रोटेशन पद्धतीने ते दुसऱ्या वॉर्डामध्ये कुठल्याही इतरत्र वॉर्डामध्ये फिरवण्यात यावे त्याचा फायदा असा होणार आहे त्या वॉर्डामध्ये राहणारा ओपन समाजाचा किंवा इतर मागासवर्गीय समाजाचा जो उमेदवार आहे त्याला देखील तिथं निवडून येण्याची संधी उपलब्ध होणार आहे आणि प्रत्येक वेळेला वारंवार एकाच वॉर्डामध्ये आरक्षण जर का टाकलं तर त्याच समाजातील त्याच जातीतील लोकांना त्या तिथं त्या जागेवर राहण्याची संधी मिळेल परंतु असा असं जर का होत राहिलं तर हे निवडणूक आयोग जे आहे ते त्या व्यक्तीवरती म्हणा त्याच्या त्या व्यक्तींवरती किंवा त्या जाती धर्मावरती ते अन्याय करते ज्या विरोधामध्ये आम्ही आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये आज याचिका दाखल करतोय दुसरं मूळचं कारण असं आहे की राजगुरुनगर नगर परिषदेमध्ये ज्या मतदार यात्रिका जाहीर झालेल्या आहेत त्या देखील त्याच्यामध्ये देखील आनाकोणती कारभार झाले आहे त्याच्यामध्ये देखील फार मोठा घोळ निर्माण झालेला आहे भोगस मतदार यादीमध्ये एक वा एक नंबर मानला जो माणूस आहे त्या उमेद त्या मतदाराचं नाव दोन नंबरमध्ये येते तीन नंबरमध्ये येते दहा नंबरमध्ये जाते तर त्याचा एकदा राजगुरनगर नगरपरिषद प्रशासकीय अधिकाऱ्याने अभ्यास करावा आणि त्यानुसार ती मतदार यादी तयार करावी एवढंच मी या निमित्ताने बोलतो जय भीम जय महाराष्ट्र राजगुरुनगर शहरातील लोकांच्या समस्यांसाठी गेली अनेक वर्ष मनापासून लढणारे युवा व्यक्तिमत्व म्हणजेच सर्वांच्या हक्काचं नेतृत्व राजगुरुनगर नगरीचे माजी नगरसेवक मनोहर भाऊ सांडपोर तसेच विकासाचा नवा आणि युवा शिक्षित दृष्टिकोन म्हणजेच भावी नगरसेविका सौ ज्योतिदाई संदीप वाडेकर यांच्या वतीनं राजगुरुनगर शहरातील सर्व नागरिकांना या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा ទៅតាមគំរូរបស់គេ खेड शिवसेने शिवसेने तालुका शिवसेनेचा ठाण्यावाग राजगुणकर सहकारी बँकेचे संचालक फोले अमरनाथ सेवा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष तसेच खेड तालुका शिवसेनेचे तालुका प्रमुख श्री रामदास आभा धनवटे यांच्या वतीनं सर्व नागरिकांना ह्या दीपावलीच्या मनपूर्वक शुभेच्छा